तर नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आता रक्षाबंधन लवकरच आलेलं आहे, अगदी जवळच आलेलं आहे म्हणू शकता. तर त्यासाठी गोडधोड हा पदार्थ प्रत्येकाच्या घरामध्ये बनवलंच जातं. तर आज आपण इन्स्टंट बासुंदी कशी बनवायची ती बघणार आहोत. अगदी सोपी आहे आणि एकदम पटकन होते, तासन तास अजिबात आपल्याला ही उकळावी लागणार नाही. तर बघू शकता किती छान कलर, किती छान याला दाटसरपणा आलेला आहे. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी जाडबुडाची कढई घेतलेली आहे, ती गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. बासुंदी आपली करपणार नाही. आणि अर्धा लिटरला जास्त दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे, फुल क्रीम मिल्क. तुम्ही कोणतंही मिल्क घेऊ शकता. व त्यातील थंड दूध या ठिकाणी चार ते पाच मोठे चमचे इतकं मी मिल्क पावडर घेतलेली आहे. ही अनस्वीटन आहे, तुम्ही स्वीटन देखील घेऊ शकता. यामध्ये हे थंड दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच्यामुळे मिल्क पावडरच्या गुठळ्या होणार नाहीत. गरम दुधामध्ये घातलं तर याच्या गुठळ्या होतात. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून यामध्ये घालणार आहोत आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही, तासन तास याला आटवावं लागत नाही, पटकन अशी तयार होते अगदी काही मिनिटांमध्येच. तर या ठिकाणी गरजेनुसार साखर घेतलेली आहे, तुम्ही साखर कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर साखर ही व्यवस्थित मिक्स करून याला उकळून घेणार आहोत आपण. बघू शकता अशा पद्धतीने. आणि यामध्ये केसरचे काही धागे घातलेले आहेत कलर येण्यासाठी, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि चिमूटभर वेलची पावडर देखील मी या ठिकाणी टाकलेले आहे. केसरमुळे छान कलर देखील येईल आणि सुगंधही खूप छान येतो, त्यामुळे केसर नक्की वापरा बासुंदीमध्ये. आणि या ठिकाणी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, बघू शकता कट करून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता कोणतीही. तर या ठिकाणी मी काजू आणि बदाम कट करून घेतलेला आहे, ते यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता छान अशी उकळी येत आहे आपल्या दुधाला. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हलवत हलवतच याला उकळून घेणार आहोत. जास्त तासन तास याला आटवावं लागत नाही, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण बासुंदी शिजवून घेणार आहोत. पटकन होते इन्स्टंट अशी, तर नक्की ट्राय करा. आणि खूप सोपी रेसिपी आहे. सण म्हटलं की गडबड ही असतेच, त्यामुळे इन्स्टंट असं आपल्याला बनवण्यासाठी एकदम सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर नक्की ट्राय करा. तर बघू शकता दूध उकळत आहे व या ठिकाणी दाटसर व्हायला चालू झालेली बघू शकता. मस्त अशी कलर देखील आलेला आहे बासुंदीला. तर एक पाच ते सात मिनटं लागलेले आहेत बासुंदी तयार होण्यासाठी. बघू शकता छान अशी तयार झालेली आहे आणि पटकन तयार होते, जास्तही वेळ लागत नाही. तर या रक्षाबंधनला ही बासुंदी नक्की बनवून बघा. आणि आजची ही सोपी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. आणि त तुम्हा सर्वांचं एवढ्या कमी वेळेत इतकं छान प्रेम मिळतंय, त्यामुळे मनापासून धन्यवाद.